नमस्कार, श्रद्धाज रेसिपी आणि बरंच काहीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पितळेचे तांबे, हंडे यांना पारंपरिक भारतीय सांस्कृतिक घरामध्ये ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि वेगळ्या दृष्टिकोनातून एक महत्त्व आहे. जलशुद्धीकरणासाठी पितळेचे हे भांडे हे पूर्वीच्या काळी खूप वापरले जायचे. पितळेच्या भांड्यातील तांबे आणि जस्त असते याचे मिश्रण असल्यामुळे पाण्यातले अल्प जीवाणू नष्ट करून पाणी शुद्ध होते. तसेच त्वचेच्या समस्या कमी होतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. पितळेची भांडे टिकाऊ असतात, सहज तुटत नाही आणि योग्य प्रकारे सांग सांभाळल्यास तर दीर्घकाळ वापरता येतात. जुनी पितळेची भांडी ही शुद्ध धातूपासून बनवलेले असतात. पूर्वीच्या काळी पितळेची भांडी ही संपत्तीचे प्रतीक मानले जायचे. अजूनही स्वयंपाकघरात जेवण बनवण्यासाठी अदुक आधुनिकतेची पद्धत आली आहे, ती म्हणजे पुन्हा नव्याने पितळेचे भांडी वापरली जातात. तर इथे आपण डेकोरेशनसाठी सुद्धा आजकाल पितळेच्या भांड्यांचा वापर केला जातो. तर हा एक आपला जुना आणि अनमोलच ठेवा आहे असं म्हणायला हरकत नाही. तर पितळेचे तांबे हे छोटे छोटे असायचे आणि पितळेचे हंडे, पितळेचे वेगवेगळे ताट, ग्लास हेही आजही हॉटेलमध्ये वापरले जातात. पुन्हा ह्याचे आधुनिकीकरण झालेले आहे, तर हे नव्याने पुन्हा आपल्याला बघायला भेटतात. तर श्रीमंत मिसळमध्ये पण हे पितळेचे भांडे आपल्याला पूर्णपणे बघायला भेटतात. तर त्यांचे पूर्णपणे पितळेच्या भांड्यामध्येच आपल्याला मिसळ दिली जाते. तर ती जगमध्ये दिली जाते, वाट्यांमध्ये, छोटे छोटे बाउल्स राहतात, ताट राहतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस हे पितळेच्या भांड्यातून आजकाल सर्व केले जातात. पितळेचे भांडे हे खरंच आपल्या शरीरासाठी चांगले असतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही काय बनवता ते पण सांगा. धन्यवाद.